आपली दसरा नवरात्र संपली की दहा दिव दहावा दिवस म्हणजे दसरा येतो. पौराणिक कथेनुसार देवाविरुद्ध राक्षसाचे घनघोर युद्ध अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नऊ दिवस चालले होते. दहाव्या दिवशी पार्वतीने विजयी होऊन काशीत प्रवेश केला. तो दिवस होता अश्विन शुद्ध दशमीचा. विजयारूपी पार्वतीने विजय मिळवला म्हणून या दिवसाला विजयादशमी असेही म्हणतात. दसरा हा एक साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानतात. कोणत्याही मंगल कार्यांचा किंवा कोणत्याही नवीन कामाचा श्री गणेशा या दिवशी करतात. लहान मुलांकडून या दिवशी सरस्वती पूजन करून शिक्षणाचा प्रारंभ करतात. या दिवशी शमी वृक्षाची पूजा केली जाते. रामाने रावणाशी युद्ध करून त्यांचा वध केला व वनवासात जाताना शमीच्या वृक्षाच्या ढोलीत ठेवलेले शस्त्रास्त्रे परत ताब्यात घेतले, म्हणून शमीच्या वृक्षाला या दिवशी महत्त्व आहे. उत्तर भारतात या दिवशी रावणाची प्रतिमा जाळण्याची प्रथा आहे. वनवासाला जाताना सीतेचे सुवर्ण अलंकार आपट्याच्या झाडांमध्ये ठेवले होते असे मानतात, म्हणून आपट्याचे पाने सोने म्हणून सर्वांना वाटतात. या दिवशी वाहना वाहनाचीही पूजा करतात. या दिवशी घरातील कर्त्या पुरुषांनी सीमोल्लंघन करवायचे असते. सोने घेऊन देवीचे दर्शन घ्यायचे. घरी आल्यावर बहिणीने अथवा घरातील मुख्य जी सवाष्णी स्त्री असेल तिच्याकडून ओवाळून घ्यायचे असा प्रघात आहे. पूर्वी साम्राज्यवर्धनाच्या दृष्टीने ज्या मोहिमा आखल्या जातात त्याची सुरुवात या दिवशी सीमोल्लंघनाने होत असते. या दिवशी स्वयंपाकात मुख्यतः पुरणपोळी करतात. तळण, खीर व इतर स्वयंपाक सणाप्रमाणे करतात.